मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अमृता, सावली, ऐश्वर्या आणि तारा या चौघीजणी अमृताच्या खोलीत बसल्या होत्या. रात्रीचं जेवण नुकतंच झालं होतं. अमृताला थोडी भीती वाटत होती, कारण आता तिची गर्भधारणा चाचणी होणार होती. तिच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती, पण सावलीने तिचा हात हातात घेतला. घाबरू नकोस अमृता वहिनी, सावली म्हणाली. विठ्ठल आहे ना आपल्यासोबत, सगळं काही चांगलंच होईल. ऐश्वर्या मात्र तिरस्काराने म्हणाली, हो ग सावली, तू तर नेहमीच विठ्ठलाचं नाव घेतेस, पण हे काही देवाला प्रार्थना करून लगेच घडत नसतं. विज्ञान आहे हे, काही येऊ शकतं रिपोर्टमध्ये. ताराने ऐश्वर्याला थोडं चिडून बघितलं. अमृताने डोळे मिटून घेतले आणि म्हणाली, मला खूप भीती वाटते ग, जर रिपोर्ट निगेटिव्ह आला तर? सावलीने तिला जवळ घेतलं आणि म्हटलं, तसं काही होणार नाही. चला आता हे हे बघूया काय येतंय ते. डोळे मिटून विठ्ठलाचं नाव घे. अमृता थरथरत्या हाताने चाचणी किट घेऊन बाथरूममध्ये गेली. बाहेर तिघीजणी शांतपणे वाट बघत होत्या. ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर मात्र एक विचित्र हास्य होतं, जणू काही तिला निगेटिव्ह रिपोर्टचीच अपेक्षा होती. काही क्षणांनी अमृता बाथरूममधून बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर सुरुवातीला गोंधळ दिसला, पण मग हळूच एक मोठं आनंदी हसू उमललं. पॉझिटिव्ह! अमृता आनंदाने ओरडली. सावली आणि तारा आनंदाने ओरडल्या आणि अमृताला घट्ट मिठी मारली. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अमृताही खूप आनंदी होती. बघितलंस अमृता, मी म्हटलं होतं ना, सावली आनंदाने म्हणाली. विठ्ठलाचीच कृपा आहे ही, तारा म्हणाली. किती चांगली बातमी आहे ही. महेंदळे कुटुंबात लवकरच एक छोटा पाहुणा येणार. ऐश्वर्या मात्र मनातल्या मनात म्हणाली, हे काय झालं? हे तर व्हायलाच नको होतं. अमृताने पुन्हा सगळ्यांना मिठी मारली. तिला विश्वासच बसत नव्हता की ती खरंच आई होणार होती. त्याच रात्री थोड्या वेळाने सारंग आणि सावली आपल्या रूममध्ये बोलत होते. सारंग सावलीकडे प्रेमाने बघत होता. सारंग, तुला माहिती आहे, सावली हसून म्हणाली, तिलोत्तमा मॅडमने अमृताची किती काळजी घेतली आहे. अमृताला जरा जरी बरं नसलं तरी त्या लगेच तिच्याजवळ धावून जातात. हो का? सारंगने विचारलं. हो, तर इतर सासूबाईंसारखं त्यांनी कधीही अमृतावर बाळासाठी दबाव आणला नाही. उलट नेहमीच तिला धीर दिला. मला तर त्या खूप महान वाटतात, सावली म्हणाली. सारंग सावलीच्या जवळ आला आणि तिच्या केसात हात फिरवत म्हणाला, हो ग, त्या चांगल्या आहेतच, पण मग आपण कधी बाळ करणार आहोत? मी कधी बाबा होणार? मला पण आता लहान बाळ खेळवायची इच्छा झाली आहे. सावली लाजत त्याला दूर ढकलत म्हणाली, मग आपल्याला तिचं कौतुक करायचं आहे. सारंगने तिला मिठी मारायचा प्रयत्न केला, पण सावली लाजत आणि हसत बबलू भाऊजी असं म्हणून तिथून पळून गेली. सारंग डोक्याला हात लावून हसला. ऐश्वर्याला मात्र त्या रात्री झोप लागत नव्हती. ती तिच्या खोलीत ये जा करत होती. ऐश्वर्याने नीलला फोन केला आणि नीलला म्हणाली, मला झोप येत नाही, हे काय सुरू आहे घरात? आता अमृता गर्भवती झाली म्हणते, ऐश्वर्या म्हणाली. काय झालं? नीलने विचारलं. फक्त मुलाबद्दल बोलणं सुरू आहे. स्त्रीचं आयुष्य फक्त आई होण्यापुरतं मर्यादित नसतं का?
मला तर वाटतंय की आता आई देखील जास्त महत्त्व तिलाच देईल आणि घरात अमृताचं महत्त्व वाढेल. मी कुठेच राहणार नाही, ऐश्वर्या चिंतेत म्हणाली. नीलने विचारलं, पण यात तुझं वैयक्तिक नुकसान काय? नुकसान नाही, ऐश्वर्याचा आवाज चढला. नील, तुला माहिती आहे ना, डॉक्टरांनी मला सांगितलं आहे मला स्वतःला आई व्हायचं होतं, पण माझ्या गर्भाशयाला इजा झाल्यामुळे हे शक्य नाही असं त्यांनी सांगितलं. आणि आता अमृता गर्भवती झाली म्हणजे मला आणखीनच वाईट वाटतंय. मला हे स्वीकारावत नाहीये. मग तू काय करणार आहेस? नीलने विचारलं. ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर एक कुटील हास्य आलं. तिच्या डोळ्यातून सुडाची भावना होती. मी शांत बसून राहणार नाही. मला काहीतरी करावं लागेल. अमृताच्या बाळाला काहीतरी त्रास द्यायला पाहिजे, नाहीतर माझं महत्त्व कमी होईल आणि मी या घरातून कायमची बाहेर फेकली जाईल. हो, मला काहीतरी मोठा कट रचायलाच हवा. दुसऱ्या दिवशी पहाटे राजकुमार अमृताच्या खोलीत आला. अमृता नुकतीच उठली होती आणि अजूनही आनंदी होती. अमृता, उद्या तुझी चाचणी आहे ना? राजकुमारने तिला घट्ट मिठी मारली. त्याच्या आवाजात प्रेम नव्हतं, फक्त अपेक्षा होती. मला फक्त तू गर्भवती हवी आहेस. तू गर्भवतीच झाली पाहिजे. मला माहीत आहे तू मला आनंदाची बातमी देणारच. राजकुमारने तिला आणखीन घट्ट मिठी मारली. त्याच्या शब्दामध्ये अमृताच्या भावनाची कोणतीच पर्वा नव्हती. त्याला फक्त बाळ हवं होतं. अमृताने त्याला सोडवून घेतलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती मनात म्हणाली, यांना माझ्या भावनांची काहीच किंमत नाही, फक्त बाळ हवं यांना. माझ्या आनंदापेक्षा त्यांना त्यांच्या अपेक्षेची जास्त चिंता आहे. राजकुमार आनंदाने तिथून निघून गेला, पण अमृता उदासपणे तिच्या पलंगावर बसून राहिली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तिचा आनंद क्षणभर मावळला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी निकाल जाहीर करण्याची वेळ आली. सगळेजण अमृताच्या खोलीत जमले होते. तिलोत्तमा, सावली, तारा, ऐश्वर्या, सारंग आणि राजकुमार सगळे उत्सुकतेने अमृताकडे बघत होते. अमृता बाथरूममधून बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर सुरुवातीला थोडी भीती आणि अस्वस्थता दिसत होती. ऐश्वर्या मनात म्हणाली, हिचा चेहरा बघितला तर वाटते काहीतरी निगेटिव्हच आलं असणार. च बरं झालं, माझं काम सोपं होईल. काय झालं अमृता? तिलोत्तमाने प्रेमाने विचारलं. तिच्या आवाजात थोडी धाकधूक होती. एवढी का घाबरलेली दिसते? सांग आम्हाला काय आलंय ते. आम्ही सगळे तुझ्या उत्तराची वाट बघत आहोत. अमृता एक क्षण शांत राहिली. सगळ्यांकडे बघितलं. तिच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला, पण लगेच तिने तो पुसला आणि तिच्या चेहऱ्यावर आनंदाचं हसू उमटलं. पॉझिटिव्ह, अमृता आनंदाने म्हणाली. तिचा चेहरा समाधानाने उजळला होता. मी गर्भवती आहे. तिलोत्तमा, सावली आणि तारा यांना खूप आनंद झाला. त्या आनंदाने ओरडल्या आणि एकमेकींना मिठी मारली. तिलोत्तमाने अमृताच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिला घट्ट मिठी मारली. सारंग आणि राजकुमारच्या चेहऱ्यावरही आनंद होता. माझ्या बाळा, तिलोत्तमा अमृताला जवळ घेत म्हणाली, किती आनंदाची बातमी दिलीस तू. आज माझ्या डोळ्यातून आनंदानं पाणी आलं. ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसला. तिचा चेहरा पूर्णपणे पडला. तिला विश्वासच बसत नव्हता. ती मनात म्हणाली, नाही, हे कसं होऊ शकतं?
हे तर व्हायलाच नको होतं. हे माझं स्वप्न होतं आणि ते अमृताचं पूर्ण होतंय. महेंदळे कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. सगळे एकमेकांना अभिनंदन करत होते. तिलोत्तमाने सावलीकडे बघून तिच्या डोळ्यात कृतज्ञता आणली. ती म्हणाली, सावली, हे सगळं तुझ्या पायगुणामुळे झालं आहे. तू या घरात आल्यापासून किती शुभ गोष्टी घडल्या आहेत. विठ्ठलाचीच कृपा आहे ही. तुझ्या वडिलाच्या आशीर्वादाने आणि तुझ्या आईवडिलांनी भरलेल्या ओटीमुळे आज माझ्या घरात हा आनंदाचा क्षण आला आहे. किती वर्षांनी हे घर पुन्हा हसताना दिसतंय. सावली हसली आणि नम्रपणे म्हणाली, हे तर विठ्ठलाचीच कृपा आहे तिलोत्तमा मॅडम, मी तर फक्त एक निमित्त आहे. सगळे आनंदाने बोलत राहिले. तिलोत्तमाने लगेच मिठाई आणायला सांगितली. ऐश्वर्या मात्र शांतपणे बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर एक संशयास्पद आणि कुटील भाव होता. ती मनात म्हणाली, सावलीचा पायगुण हे सगळं फक्त नशीब आहे, पण मी असं होऊ देणार नाही. माझ्या आयुष्यात मला बाळ नसेल तर मी दुसऱ्या कुणाच्याही आनंदाला स्वीकारणार नाही. तिलोत्तमा सगळ्यांना मिठाई वाटत होती. सगळेजण खुश होते, पण ऐश्वर्याच्या मनात द्वेष आणि मत्सर वाढत होता. ती मनात म्हणाली, सावलीचा पायगुण हे तर अजून फक्त सुरुवात आहे. मी पाहते तिलोत्तमा किती दिवस या पायगुणावर विश्वास ठेवते ते. आणि अमृता, तुझं बाळ तर माझ्या डोळ्यात खूप खुपतंय. आता पुढे काय होतंय हे पाहण्यासारखं असेल. मी अमृताला आणि तिच्या बाळाला काहीतरी त्रास देणारच, असं ऐश्वर्या म्हणते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब.